सोलापूर शहरातील लक्ष्मीनारायण टॉकीज मागील आदर्श नगरातील नयन लॉजवर कुंटणखाना सुरू असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. त्यावरून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाच्या पथकाने छापा टाकला. त्यावेळी तेथे एका पीडिता आढळली. पोलिसांनी तिची सुटका केली असून लॉज मालक भारत पांडुरंग जाधव वय वर्ष अठ्ठावन्न यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. त्याला न्यायालयाने वीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. पीडित महिलेकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन लॉज मालक भारत पांडुरंग जाधव हा त्याची उपजीविका भागवत होता. त्याच्या विरुद्ध अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लॉज मालकाने त्याच्याकडे वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलेचे फोटो मोबाईलमध्ये काढून ठेवले होते. ग्राहक आल्यावर त्यांना तो फोटो दाखवत होता आणि ग्राहकांना जी महिला पाहिजे तिला बोलावून वेश्या व्यवसाय करून घेत होता, अशी माहिती समोर आली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.